नमस्कार मंडळी, आता आजपासून म्हटलं चला कामाला सुरुवात करायला हवी. तर आता बऱ्याच म्हणजे गणपती यायच्या आधीपासून कामं करायला चालू करा, गणपती गेल्यानंतर कामं करायला चालू करा, कामं काही संपत नाहीत. आणि प्रथमेश पूर्वा गेलेले आहेत माझ्या मामाकडे, म्हणजे प्रणव प्रणय चौघे पण गेलेले आहेत. म्हणजे मामाचा गणपती सात दिवसाचा असतो म्हणून ते दोघे जण त्याच दिवशी म्हणजे काल गेले आणि आज सकाळी ते गाडीला बसलेले आहेत. रात्रभर गणपती बघितलेले आहेत त्यांनी, तरीसुद्धा आता आल्यानंतर डेकोरेशन त्यांनी अजूनपर्यंत काढलेलं नाही आहे, तसंच ठेवले की राहू दे ना आई, राहू दे ना. मग ते आपले हां मला बऱ्याच जणांनी विचारलं की ताई गणपती किती दिवसाचा आहे, तर काही जणांना मी रिप्लाय देऊ शकले तर दीड दिवसाचा आपला गणपती होता. तर पुढे जाऊन भविष्यात एखादा दिवस वाढवायचा विचार आहे मुलांचा, तर बघूया पुढे जाऊन काय होते ते. आणि मी आता बनवलेलं आहे, आता मुलं आता येतीलच, मग मी आता काय बनवलं माहिती आहे, सोयाबीनचा भात बनवलेला आहे, तर ते दाखवते मी तुम्हाला नंतर. तर सोना सोयाबीनचा मसाले भात केलेला आहे. आणि पिल्लूने ना प्रथमेश पूर्वा जेव्हापासून आपला गणपती गेल्यानंतर तेव्हापासून प्रथमेश पूर्वा बाहेर असल्यामुळे ते दोघे पिल्लू मला एवढी सतवते ना, म्हणजे सतत की ते दोघं जण बाहेर काय आहेत, ते घरी का नाही येते, म्हणून मला ती एवढी सतवते, सतत तिचे डोळे बाहेर लागलेले आहेत. आणि आत्तासुद्धा ती फक्त त्या दोघांची वाट बघते. मी तुम्हाला दाखवते बघा, आणि आले ते दोघं, दाखवते तुम्हाला. <laughs> काय काय ग माझ्या बाळाला काय पाहिजे बाळा? पिल्लू काय पाहिजे बेटा, काय पाहिजे? ताई दादा आता येणार बाळा, आत्ता येणार. कधीची वाट बघते ग माझी राणी. हा बाळा वाट बघते तू ताईची. तू हे काय घातले गळ्यामध्ये? हे बघ, हे गळ्यामध्ये काय घातलं दाखव. तू हे गळ्यात काय घातलंय इतकं छान छान? तुला कोणी घातलं हे? कोणी घातलं हे तुला गळ्यात एवढं छान कोणी घातलं? हा कोणी घातलं मला सांग. हा तुला कोणी घातलं एवढं क्यूट क्यूट? तू एवढी क्यूट कशी काय ग? हा इकडे बघ, इथे बघ, इथे बघ, इथे बघ, हे कोणी घातलं तुला एवढं छान छान? ए रानू, ए बाळा, अरे ग <laughs> काय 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 ग बाळा? ए पिल्लू, पिल्लू काय झालं? ताईची वाट बघते बेटा तू, ताईची वाट बघते. जा इकडे बघ.
तिने हॉर्ननी ओळखलं बघितलं का? केक आणला बाबूला तिने है ना?
माझी कुटू.
केक आणला ना?
तिथे शी आहे, तिथे शी आहे, तिथे शी आहे.
<laughs> <laughs> कुठे गेलेली ताई?
या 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 या.
कुठे गेलेली बाबू? शूज घालून का आतमध्ये येतोयस प्रथमेश?
आता पूर्णच काढायचे शूज.
चल, मी तुझ्यासाठी साड्या पण आणल्या ताई.
अरे बापरे, साड्या कसे काय
फरक पड.
का ग? ह्यात आणि त्यात वेगळं वेगळं आहे का?
मामाला देणार होतो ना एक, तर त्याने घेतलंच नाही.
नाही घेतला त्याने? का नाही घेतला? काय बोलला?
तो बोलते की जेव्हा ताई येईल तेव्हाच मी घेणार, जेव्हा ती आणेल स्वतःहून तेव्हा घेणार.
होय होय मॅडम. पिल्लू
केक आणला.
दाखव ना, खाली तरी ठेव, खाली ठेव ना ग, मग मला तरी दिसेल.
मला पप्पी दे पहिले.
खालती ठेव, खा तिकडे बस ना.
मी तर माझं बलून घेतलेलं माहिती आहे का तुला, चांगलं वालं.
खाली बस, खाली बस, खाली बस.
पिल्लू काय आणलं बाबू ताईनं तुला? तिला लाड करू दे ग, लाड करायचं तिला.
एकच मिनिट. हा, लाड करते ग माझ्या बाळाला, माझं बाबू. माझी कुठे तिला माझ्याकडून लाड पाहिजे.
पहिलं तिला लाड करून पाहिजे.
बाबू, माझ्या नाकाला आणि कानाला दोन्ही पण दुखते. हा बच्चा, खाली बस. मी माझी कुचू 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 कुचू. चल बाहेर, चल बाहेर, बाहेर चल, चल गेलं बाहेर.
बाहेर जाऊन आली ती आता, आता परत परत कशाला?
खाली बस, खाली बस, खाली बस. खाऊ पाहिजे तर खाऊ. माझी माझी कुचू, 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 कुचू.
कशी बघत होती ग काल व्हिडिओ कॉल केला तेव्हा.
ए, ही बघ कशी बसली बघ. ए बस, ही बघ.
<laughs> पिल्लू काय ग बाबा,
हम्म, पप्पी दे. मुआ. बाबू मस्ती नाही.
तू नुसती मस्ती करायची असते का ग पिल्लू?
हे बघ,
पूर्वाने काय काय शॉपिंग केली आहे? अरे वा वा वा, हे काय आहे? नेकलेस आहे हा ब्रेसलेट आहे.
ब्रेसलेट आहे, ब्रेसलेट. हे बघ, हे नेकलेस आहे. हा पण नेकलेस आहे, हा पण नेकलेस आहे, हा ब्रेसलेट आहे.
हे हा छान आहे ग ब्रेसलेट.
हा वाला तुला तुला अजूनच आवडेल. हे बघ.
आणि हा काय आहे नेकलेस? हा हा ग खूपच सुंदर आहे ग. बरं हा केवढ्याचा?
कितीला माहिती आहे का? पन्नास पन्नास रुपयाला आहे सगळं.
अरे वा,
हे स्वस्त भेटलं ना ग?
आई हे बघ, आई हे घे.
हे कितीला आहे?
पन्नासला.
आणि हाच कलर होता का तुझ्याकडे?
हे बघ, ही वाली मला साडी खूप आवडली आणि ही मी घागऱ्यासाठी आणली. ह्याचा घागरा बघ, ते एक
मद्रासी.
मद्रासी, हा तसा छान वाटेल.
साईडला हो ना पूर्ण प्रथमेश, अंधार अंधार करून टाकलास पूर्ण. उठ त्या साईडला जा. पिल्लू बाजूला ना, काय आहे पिल्लूचं?
ही पण आई बोलली, ही पण आई बोलली घे करून. सॉफ्ट आहे बघ साडी, बघ. नाही घातलं. अगं माझं बाबू, या माझी या चु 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 या.
जिस दिन मैंने पैर रखा
उस दिन दिखावटी।
थांब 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 थांब.
मैं सास को दवाई देती हूँ, वो पीछे बोलता है ये दिखावटी।
किती आनंद झालाय बघ तिला.
सास को खाना देती हूँ, दिखावटी।
केक खावांगा केक.
मैं कुछ भी कर।
अरे हा बघितलं का तशी पिल्लू कशी एकदम वेडी झाली आहे. काल व्हिडिओ कॉल केलेला पूर्वाला, म्हणजे ती मला खूप सतवत होती, मुलांसाठी एवढी व्याकुळ झालेली ना, खरं ती इतकी प्रेम करते ना, मला असं वाटतं ना की खरं ती कोण आहे नक्की. मुलांची एवढी काळजी घेते, एवढे वेळ झाला मुलं कशी नाही आली अजून, तिला कसं कळतं की खूप लेट झालाय, मुलं अजून घरी नाही आली, का नाही आली. आणि मुलं लालबागला पण गेले होते ना, तर तेव्हा सुद्धा तसंच, तेव्हा सुद्धा ती मला रात्रभर सतवत होती, मुलं का नाही आली अजून, सारखं दरवाजा जाऊन ठोकायची. इतकी गोड आहे ना ती पिल्लू. आता झालं <laughs> तिचे लाड करून, आणि आता मुलांना सतवत राहील सतवत राहील जोपर्यंत तिचं पूर्ण होत नाही तोपर्यंत. आणि आता जेवण वगैरे झाले मुलांचं, आणि आता जे डेकोरेशन जे आहे ते उतरवायला घ्यायचं आहे. आता ती काय पूर्वाला एकटीला जमणार नाहीये, तर आता प्रणव येतोय आणि प्रणयची तब्येत झाली खराब, तर आता प्रणव येतोय, मग आता तिघं मिळून करतील. मग मी पण आहेच थोडासं करायला. आता मुलं काय मुलांचंच काम आहे ते, वरती चढा वगैरे खाली घ्या, मग आता ते तिघंजण मिळून करतील. अरे थांब थांब, दोघं पण बस असे उभे राहिले ना, प्रथमेश असा उभा राहिलाय. पै सर्वात आधी तर पूर्वा ते मुखवटा काढ, प्रथमेश जर ताईला हेल्प कर ना. आता मूर्ती आम्ही खाली घ्यायला काढली आहे. आता मुला म्हणजे आम गणपती जरी आपला दीड दिवसाचा होता, मग मुलांना डेकोरेशन काढायचं नव्हतं की, कारण की त्यांना वाटत होतं की एवढी मेहनत केली आहे तर राहू दे नाही दहा दिवस म्हणून ठेवलं होतं. तर म्हटलं आता काढूया आपण, बरेच दिवस झाले. हे पिल्लूचं काय चालेल असं मध्ये मध्ये बाळा? पूर्वा सगळ्यांना त्याला स्टॅपलर लावलेले आहेत. हा पहिलं मुखवटा काढ, म्हणजे ना बाकीचं काढता येईल. अगं ते ना खूप नाजूक पद्धतीने लावलेलं आहे, असं काही नाही की त्याला निघायला एवढं हे नाही लागणार.
थांब ना पतू, अरे थांब ना, मला नख आहे, नको तसं करू, थांब.
नका, थांब जरा, हात काढ.
अगं त्याला दिसतंय.
अरे साडी खराब होती आई, तो साडी सकट खेचतोय.
अरे साडेसकट खेचू नको रे बाबा.
झालं झाला वडा. पुढे दाखव पुढे.
हे बघ,
दाखव मला, मला दाखव.
हे फक्त हे बघ, हे बघ, हे ना, हे हे मी चूक ना काढली.
प्रथमे हे जर का तू प्रत्येक साडीची ही जर का अशीच चूक काढलीस.
हे जेव्हा स्टॅपल केले ना तेव्हा त्याचा धागा निघालेला आहे बघ.
हा काय करतोस काय? पिल्लूचं चालू झालं ते प्लास्टिक चावायचं काम. दाखव ना, दाखव.
म्हणून तर बोलते थांब जरा.
हम्म. त्याने ते तसं लावताना त्याने व्यवस्थित असं लावलेलं ना प्रथमेशने.
त्याच्यामध्ये खिळा ठोकलेला आहे ना,
हम्म हे बघ, लावलंच नाही बरोबर आहे बघ ना.
मग आता तू कसं काढणार ते? मी म्हटलं की कळलं काढ, नाही तर ना तिथे गंज लागेल ना.
हम्म गंज नाही लागला त्याला.
हां पूर्व ताईला असं कर प्रथमेश, हे बघ पूर्वा, ते पुट्टा काढताना ना पुट्ट्यातून पहिली साडी काढ, म्हणजे नंतर फक्त हे हे बघ
पा प- प्रथमेश पाठी पण स्टॅपल केले ते काढ.
हे बघ याची ना फक्त स्टॅपलर आहे ना, असं असं काढलं की झालं. काय उकडा उकरावर नाही लागत आहे. हम्म, काढ. ना स्टॅपलर पिन लावली होती, तर ती पुट्ट्याला लावल्यामुळे ना ती अशी खालून आहे ना अशी फोल्ड नाही झाली, म्हणून आहे ना पटकन फक्त काढता येते अशी स्टॅपलरची पिन. नाही काहीच नाही झालं ग.
काय झालं नाही, स्टॅपलर बघते राहिलंय का.
हा तू त्याचा काप ते कैचीनी तो तेवढा भाग
का बाबा.
राहिलेली का? हा राहिलेली ना. त्याचा धागा निघालाय गोल्ड कलरचा, त्याला कट केला तरी होऊन जाईल, एवढं काय नाही प्रॉब्लेम.
हम्म. चल. हम्म. हे बघ, वजन वाटते का ही?
शालू आहे तो, तो वजनच असणार ना, आणि इतका काय वजन नाहीये त्याचं. त्याची एवढी बारीक घडी घालून ती काय बॉक्समध्ये बसणार आहे का? डायरेक्ट घाल, झालं बॉक्समध्ये व्यवस्थित बसते. तशी कुठे घालतेस? चल जाऊन दे.
तशीच बसते.
दाखव तो हार दाखव असा, त्याच्या आतमध्ये ते तुमचं नाही का ती वायर, हा दाखव ना जरा.
ह्याच्या आतमध्ये काय आहे? हा कळालं, दिसलं दिसलं.
हे मी बनवलाय, काय बोलता याला, पुतळी हार आम्ही असा बनवलाय. हे बघा, तर हा जो आहे ना पुतळी हार, हे जे आहेत ना ते महालक्ष्मीचं माझ्याकडे हार आहे ना होता, म्हणजे तो ना असं मध्ये मध्ये गंजला होता. तर जे पैसे जे त्याचे हे चांगले होते ना कॉईन, कॉईन म्हणजे हे जे महालक्ष्मीचे आहे, जे हे डिझाईन आहे, जे जे चांगलं होतं ना ते मी आहे ना या पैशांवर चिटकवले. आणि हे पैसे आहेत ना ते खूप असे जुन्या काळातले आहेत. म्हणजे बघा किती एकोणीसशे एकोणसत्तर नाईन्टीन सिक्स्टी नाईनमधले हे पैसे आहेत सगळेचे सगळे, कोणते कोणते सिक्स्टी एटमधले पण आहेत. तर हे सगळे मी असे त्याला आधी चिटकवून घेतलं. कशाने चिटकवलं गं पूर्वा? ते काय म्हणतात, फेविक्विकने चिटकवले.
फेविक्विक.
आधी हे पैसे आहेत ना, हे माझ्या सासऱ्यांचे पैसे आहेत, हे त्यांच्याकडे होते भरपूर माझ्याकडे, तर मग मी ते ना घासले छानपैकी पितांबरीने. आणि त्यानंतर मग मी हे ना सुई धाग्याने असे आधी हे फेविक्विकने चिटकवून घेतले आणि त्याच्यानंतर मग मी हे ना सुई दोऱ्याने इथे ही रशी मी आधी रेडी केली आणि त्याच्यानंतर मी असा हार, हा पुतळी हार ना छान लावता नाही आला घाईघाईमध्ये, नाही तर तो खूप छान दिसला असता. दाखव गं पूर्वा, तो घालून दाखव ना जरा, असा असा फक्त घालून दाखव ना. हा मी ना मुद्दामच इतकी त्याच्यावरती मेहनत घेतली होती, कारण की मी असा विचार केला की पूर्वा कधी कधी ना साडी वगैरे नेसते ना, तर त्याच्यावरती तिला हे घालता यावं किंवा मी सुद्धा घालेन, तर या हिशोबाने म्हणून मी ना हा एवढी मेहनत करून बनवला होता तो.
वजन
नाहीतर मी ना त्याला ते काय बोलतात त्याला, जी साडीची लेस वगैरे असते ना एकदम नाजूक, तर त्याच्यावर पण हे पैसे चिटकवले असते ना तरी चालले असते. तर असा बनवलेला मी आहे. आता जेवढे सगळे दागिने आहेत देव पूर्वाचे जेवढे दागिने आहेत ते सगळे मी असे खोलून ठेवले होते, त्याचे कड्या वगैरे काढून आता ते जोडून ठेवून देतोय परत. ते तसं करू नकोस, ते तुला येत नाही. उलट घातलायस. हा, ही एक बनवली होती माळ. हा, हे किती छान दिसते पूर्वा, खूप सुंदर दिसते ग. हा पण मी माळ अशी मुद्दाम बनवली की ती पूर्वाला उपयोगाला यावी म्हणून, तर नवरात्रामध्ये वगैरे घालेल ना ती वेगवेगळ्या ड्रेसमध्ये, तर त्याच्यामुळे मी मुद्दाम बनवली होती ही. दाखव त्याचं, त्याचं जे लॉक केलंय ना आपण, हा हे मी लावलंय त्याला. हे मुलांनी ना ते काय आणलेलं ग, ते घंटी घंटी गोल्डन घंटी आणलेल्या ना, या ज्या मोठ्या मोठ्या घंट्या आहेत ना, तर त्याला ना याची साखळी होती, मग त्या काढून मी हे लावलंय.
पिल्लूला बघू.
हा लाव पिल्लूला, पिल्लूला इतका मोठा हार हो बाबा.
पचास तोला.
हो पिल्लू, अरे वा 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 किती गोड आहे हे. पिल्लूला घातलं आणि परत काढून घेतलं ना, तर ती विचार करते अरे का काढलं. <laughs> त्याला सुद्धा ना आपण गोंडा लावूया. त्याची हाईट बघ बरं किती आहे, मग त्याला पण एक गोंडा लावू. हां ठीक आहे ना, एवढंही हाईट ठीक आहे ना. सगळी कामं पूर्वा अर्धवट अर्धवट ठेवतेस.
थांब ना, आता पाऊस आहे म्हणून
पाऊस येईल, तुला सगळं माहिती आहे पाऊस येईल म्हणून. पूर्व फुल फुल पतुनी नाही काढलं ना, कोणीतरी काढून दिलं ना?
नाही काढलं त्याने मगाशीच.
नक्की काढलं का त्याने? तिला बोलली मी बाहेर आत्ताच नको झाडू मारू, तर आत्ताच झाडू मारायला घेतलं तिने बाहेर. आधी घरातलं काम सोडलंस आणि बाहेरचं करायला लागलीस पूर्वा. कुठे गेली पिल्लू? पिल्लू
पिल्लू
बघ गेली कुठेतरी लांब. इतक्या लांब कशाला गेली रे बाळा? असं जायचं का? कुठे पण जायचं का? नाही नाही रागवत ताई, रागवत नाही तुला.
ती आली असेल.
आली कशी काय असेल ऑटोमॅटिक. त्या दिवशी मी त्यांना शेतामध्ये काम करताना बघितलं काही लोकांना. ओय पिल्लू, पिल्लू रस्त्यावरचं ते का काढत बसलीये ग एवढं थोडंसं पण? शेवटी प्रणयचं आणि प्रणवचं येणं कॅन्सल झालं आहे आणि त्याच्यामुळे आता मुलांनी डेकोरेशन नाही काढलं आहे, फक्त जे काय टेबलावरचा पसारा होता तो सगळं आवरून झालेला आहे, सगळं साहित्य वगैरे आतमध्ये ठेवून झालं आहे. आणि पूर्वा करते आता बाहेरचं साफसफाई. घरातलं परत झाड लोट सगळी करून लादी वगैरे पुसूनसुद्धा झालेली आहे. आणि आत्ता पूर्वा गेली बाहेरचं काम करायला. आणि टेबल आवरायचं राहिला म्हणून मला जाम वैताग आला की आता परत ते उद्यावर काम गेलेलं आहे. तर आता मी करायला घेतलेला आहे मसाले भात, जो मी तुम्हाला सांगितलं की मी तुम्हाला नंतर दाखवते, तर मी ही रेसिपी नंतर ॲड केली. तर सोयाबीनचा भात बनवताना मी नेहमी सोयाबीन आधीच अर्धा तास आधी गरम पाण्यामध्ये भिजत घातली होती. कांदा, टॅमॅटो, मसाले सगळं टाकल्यानंतर चांगलं भाजल्यानंतर मी हे सोयाबीन जे आहेत ना ते पाण्यातून काढून घेते, त्यातलं पाणी काढून, आणि नंतर त्या मसाल्यांमध्ये छानपैकी भाजून मगच त्यात तांदूळ घालते, ते तांदूळ भाजून घेते. नंतर त्याच्यामध्ये जे काय प्रमाणात पाणी घालायचं आहे तेवढं मी घालून घेते. पण आज मी वरूनच टाकलं आहे, काय एवढं म्हणजे चमचमीत वगैरे असं काय परफेक्ट असं करत बसली नाही. पण आपल्याला एकदा का सगळं प्रमाण व्यवस्थित कर ले टाकता आलं ना की मग आपली रेसिपी कधीच चुकत नाही आणि आपला पदार्थ नेहमी छानच बनतो. चला मग हा व्लॉग आता इथेच संपवते. बाय.